नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत ड्रमस्टिक म्हणजे शेवग्याची शेंग. तर त्याची भाजी बनवायची आहे. तर आपण पहिले ह्या कट करून घेऊयात आणि त्याच्यावरची जी साल आहे ती आपण काढून घेऊयात. सो आपल्याला साईज एवढी ठेवायची आहे. या साईजनुसार आपण सर्व शेंगा कट करून घेऊ आणि ही वरची साल अशी काढून घेऊयात. आपण ह्या सगळ्या शेंगा अशा कट करू आणि साल काढून घेऊयात. आपल्या शेंगा एकदम फ्रेश आहे, त्यामुळे साल एकदम पटकन निघते. इथे आपली शेंगाची पण साल काढून झालेली आहे. आता आपण घरगुती मसाले बनवायचे इथे. तर त्यासाठी हा कांदा घेतलेला आहे, हा असा फोडून घ्यायचा आहे. इथे लसण, खोबरं, आलं, आपल्याला साधारण 1 इंच एवढं आलं घ्यायचं आहे. इथे खडे मसाले घेतलेले आहे. हे धने, तेजपत्ता, कलमी, ही विलायची आहे, ड्राय विलायची, हे फुलभाज्या. इथे 2 मिरे घेतलेले आहे, 2 लवंगा, एक ओली विलायची. आता आपण कांदा आणि खोबरं इथे गॅसवरती भाजून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे आपण. थोडासा कांदा आपण कांदा आणि खोबरं इथे भाजून घेऊया. आणि हे मसालेसुद्धा आपल्याला तवा ठेवून आपण इकडे या गॅसवरती भाजून घेऊयात. खोबरा लगेच जाळ पडू शकतो, त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित भाजायचं आहे. तर इथे आपले मसालेसुद्धा भाजून झालेले आहे. हा कांदा भाजलेला आहे, हे खोबरं भाजून आपण कट करून घेतलेलं आहे, लसण सोलून घेतलेलं आहे आणि आल्यावरची वरची साल काढून घ्यायची आहे, ते पण कट करून घेतलेलं आहे. तर आपण आता हे मिक्सरमधून काढूयात आणि त्यामध्ये थोडा कोथिंबीरसुद्धा ॲड करूयात आपण. याला मी दांडे तसेच ठेवलेले आहे थोडे. तर आपण हे कट करून घेऊया. त्याआधी कोथिंबीर व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता आपण हा मसाला बारीक करून घेऊयात. मसाला मिक्सरमधून काढूया आपण, पण त्यात ह्या आपण मिरच्यासुद्धा घालणार आहोत. तर मिरच्या मी भाजून घेते गॅसवर.
मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता हे आपण मसाल्याबरोबर मिक्सरमधून काढून घेऊयात. इथे आपला मसालासुद्धा काढून झालेला आहे बघा. चला तर आपल्या इथे मसालासुद्धा आहे बघा, याला छान रंग आलेला आहे, तयार झालेला आहे. इथे शेंगामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता कढई ठेवू आपण गॅसवर आणि भाजी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यानंतर आपण तेल टाकूया. तेल टाकलेलं आहे. इकडे आपण थोडं पाणी गरम करूयात. भाजीमध्ये आपण गरम पाणी टाकूया. तेल गरम झालेलं आहे. थोडं पाणी टाकूया आणि मसाला व्यवस्थित शिजवून घेऊया. इथे थोडं अजून गरम पाणी टाकते मी. आपल्याला आता मिरची पावडर टाकायची आहे. आपण ऑलरेडी 3 मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे आपण अर्धा चमचा मिरची पावडर घेऊयात, अर्धा चमचा गरम मसाला, थोडी हळद. आता आपण हे व्यवस्थित एक 5 ते 7 मिनिटे शिजवून घेऊया. त्यानंतर याला तेल सुटणार. मसाला आपला शिजलेला आहे, तर आपण आता ह्या शेंगा घालूयात. शेवगा खूप पौष्टिक असतो खायला आणि त्यात आपण हा घरगुती मसाला बनवलेला आहे, तर याची चव पण खूप वेगळी आणि छान आणि हा काही म्हणजे हानिकारक पण नाही शरीरासाठी. तर अशा मसाल्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता आपण यामध्ये इथे गरम पाणी केलेलं आहे ते टाकूया.
सॉरी, थोडं मीठ टाकूया. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. लहान मुले जरी तिखट वगैरे खात नसेल तर तुम्ही त्यांना मिठामध्ये उकडून ह्या शेंगा खायला देऊ शकता. आपण एक 15 मिनिटे याच्यावरती झाकण ठेवून हे शिजू देणार. थोडं वाफ जाण्यासाठी थोडं आपण इथनं जागा ठेवूयात, पूर्ण झाकायचं नाही आहे. एक 15 मिनिटे आपण शिजवून घेऊया. चला तर इथे आपली भाजीसुद्धा रेडी आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. त्यावरती हा कोथिंबीर धुवून घेतलेला आहे मी आणि आता आपण सर्व करूया. चला तर इथे आपले रेडी झालेले आहे आणि आपण सर्व केलेले आहे शेवग्याची शेंगाची भाजी, चपाती प्लस सॅलड घेतलेला आहे इथे आणि इथे मेथी पण घेतलेली आहे आपण खायला. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली. तर या व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.